बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियन औरंगाबाद या संघटनेची चाळीस वर्षे पूर्ण झाली. चार दशके हा कालावधी एखाद्या संस्थेसाठी कमी असेल, पण परिवर्तनवादी कामगार संघटनेच्या बाबतीत हा महत्त्वाचा कालखंड ठरू शकतो. कारण अशा कामगार संघटना सभासदांच्या हक्क आणि कल्याणासाठीचा संघर्ष करत असतानाच व्यवस्थेला बदलण्याची भाषा बोलत असतात. त्यांना अटळपणे व्यवस्थेशी टकराव घ्यावा लागतो. बँकेच्या विस्तारासोबतच सभासद संख्या वाढत गेली व त्यामुळे संघटन कार्य आणि नेतृत्वाचे विकेंद्रीकरण करण्याच्या हेतूने फेडरेशन आणि संलग्न विभागवार संघटनांची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रागतिक विचारांच्या चळवळीत घडलेल्या कॉम्रेड देविदास तुळजापूरकर या ध्येयवादी तरुण कार्यकर्त्याने आणि कॉम्रेड प्रभाकर यादव या कुशल संघटक आणि डाव्या विचारांवर श्रद्धा असणाऱ्या कार्यकर्त्याने संघटनेचे नेतृत्व करण्यासाठी पुढाकार घेतला. यातूनच दिनांक वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियन औरंगाबाद या संघटनेची स्थापना झाली आणि मराठवाडा सोलापूर विभागातील बँक कर्मचारी चळवळीला एक नवा आयाम मिळाला. कामगार संघटना हे समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम आहे हा विश्वास बाळगून केलेली ती सुरुवात होती. संघटनेच्या स्थापनेमागचा नेतृत्वाचा दृष्टिकोन स्थापना अधिवेशनातील स्मरणिकेच्या मुखपृष्ठावर जगप्रसिद्ध चित्रकार पाब्लो पिकासो यांच्या शांतता, मैत्री, मानवता या विचारसूत्रावर आधारित चित्राने प्रतिबिंबित झालेला होता. आज चार दशकानंतर मागे वळून पाहताना संघटना स्थापन करीत असताना केलेला दृढसंकल्प कितपत पूर्ण होऊ शकला याचा आढावा घेण्याचा हा आपणच आपल्यासाठी केलेला प्रयत्न. जाती धर्मावर आधारित कार्यरत असलेल्या कामगार संघटना, प्रागतिक विचारांशी पूर्वापार आकस असलेले बँकेतील तत्कालीन उच्चपदस्थ या दोहोंच्या विरोधात जाऊन ए आय बी एच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करण्याचे मोठे आव्हान होते. सभासद कार्यकर्त्यांच्या विभागवार बैठका, शाखा भेटी, मेळावे याशिवाय कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यशाळा, सभासदांच्या वैयक्तिक आणि सामूहिक प्रश्नांची सोडवणूक याला प्राधान्य दिले गेले. अल्पावधीतच संघटनेची हस्तक्षेप क्षमता निर्विवादपणे सिद्ध झाली. निर्णायक बहुमत सिद्ध होऊ शकले. सभासदांच्या न्याय्य हक्कासाठी संघटित हस्तक्षेपाची सुरुवात, त्याला मिळत असलेले यश यातून सर्वसाधारण सभासदात लढाऊ वृत्ती रुजली आणि संघटनेवरचा विश्वास दृढ झाला. कामगार संघटनांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलावा आणि कामगार संघटना समाजाच्या, राष्ट्राच्या उभारणीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सामाजिक संघटन आहे हे समाजाला कळणे गरजेचे असते.
यासाठी शोषणाचे मूळ व्यवस्थेत आहे हे लक्षात घेऊन चळवळीची दृष्टी अधिक व्यापक बनवली. असा व्यवस्थेला संघर्ष करताना कामगार चळवळ युद्धाच्या विरोधात, शांततेच्या बाजूने, विद्वेषाच्या विरोधात, बंधुत्वाच्या बाजूने, समतेच्या बाजूने आणि माणुसकीच्या बाजूने उभी राहते. हेच कामगार चळवळीचे मुख्य उद्दिष्ट आहे हे भान ठेवून संघटनेने जाणतेपणी अनेकविध उपक्रम हाती घेतले. संघटनेच्या पहिल्याच अधिवेशनात म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली बुलेटिन या संघटनेच्या मुखपत्र स्वरूपातील प्रकाशनाची सुरुवात झाली. सुरुवातीस बँकिंग, संघटना, सेवाशर्तीविषयक प्रश्न इत्यादी सदरे अशा स्वरूपात सुरू झालेले बुलेटिन अल्पावधीतच साहित्य, कला, क्रीडाविषयक मजकुरांसह तीस बत्तीस पानांचे मासिक झाले. दोन दशकांहून अधिक काळ या प्रकाशनात सातत्य राहू शकले. बुलेटिनमधील एका कवितेसंबंधी संघटनेच्या प्रमुख नेतृत्वाला प्रदीर्घ काळ न्यायालयीन लढ्याच्या प्रक्रियेतून जावे लागले. या खडतर प्रवासात नेतृत्व आणि संघटना दोघांचेही अस्तित्व पणाला लागलेले असतानाही आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्य या राज्यघटनेने बहाल केलेल्या मूलभूत तत्वाशी कोणतीही तडजोड न स्वीकारता एक प्रदीर्घ ऐतिहासिक लढा दिला, ज्याची आवर्जून नोंद घ्यायला हवी. बुलेटिन प्रकाशनातर्फे नंतरच्या काळात पंडित नेहरू जन्मशताब्दी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दीनिमित्त पुस्तकमाला प्रकाशित केली गेली. एकोणीसशे ब्याण्णव साली देशभर उसळलेल्या धार्मिक विद्वेषाच्या पार्श्वभूमीवरचा विशेषांक, डंकेल प्रस्ताव आणि नवीन आर्थिक धोरणाचा प्रतिवाद करणाऱ्या तज्ज्ञ आणि विचारवंतांचे लिखाण असणाऱ्या विविध पुस्तिका आणि अन्य प्रासंगिक विषयांवरील लेखन पुस्तिकांच्या स्वरूपात प्रकाशित केले गेले. मध्यंतरी खंडित झालेले बुलेटिन प्रकाशन गेल्या वर्षापासून पुन्हा एकदा नव्या स्वरूपासह प्रकाशित होते आहे, याचे विलक्षण समाधान आहे. वित्तीय क्षेत्रातील होत असलेले वेगवान बदल, त्याचा बँकिंग आणि एकूण अर्थकारणावर होणारा परिणाम याचा अभ्यास आणि संशोधन करण्याच्या दृष्टीने संघटनेने State Bank of Hyderabad Staff असोसिएशनच्या समवेत बेट्रा या संस्थेची छत्रपती संभाजीनगर येथे स्थापना केली. संस्थेच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात आले. संघटनेसाठी द्विवार्षिक सर्वसाधारण सभा हे आपल्या वाटचालीचा, उपलब्धींचा सामूहिक आढावा घेण्याचे आणि भविष्याचा वेध घेऊन धोरण आणि कृती कार्यक्रम ठरवण्यासाठीचे व्यासपीठ असते. संघटना कार्यक्षेत्रात एकूण नऊ जिल्हे आहेत आणि विशेष म्हणजे या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी संघटनेचे अधिवेशन संपन्न झालेले आहे. केवळ सभासदांचे प्रश्न अथवा उद्योगाचे प्रश्न यापुरते सीमित न राहता भवतालात घडणाऱ्या सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक पर्यावरणाचा वेध घेऊन त्यानुरूप आपल्या वाटचालीची दिशा ठरवणे या हेतूने प्रत्येक अधिवेशनात विविध क्षेत्रातील नामवंत अभ्यासक, कृतिशील विचारवंत यांना उद्घाटक अथवा विशेष अतिथी म्हणून निमंत्रित केले गेले. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे स्मृती पुरस्कार. समाजात प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन त्यांच्या योगदानाची दखल घेतली जाते. याला एकमात्र अपवाद कामगार संघटना क्षेत्राचा. हे लक्षात घेऊन संघटनेने कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे स्मृती पुरस्कार देऊन सन्मानित करण्याची परंपरा एकोणीसशे नव्याण्णवच्या उस्मानाबाद अधिवेशनापासून सुरू केली. नंतर प्रत्येक अधिवेशन प्रसंगी विविध मान्यवर कामगार नेत्यांना हे पुरस्कार प्रदान केले गेले. या उपक्रमाअंतर्गत आजवर कामगार नेते कॉम्रेड अनंतराव नागापूरकर, मुंबई गिरणी कामगारांचे नेते कॉम्रेड गंगाधर चिटणीस, हिंद मजदूर सभेचे नेते डॉक्टर शांती पटेल, विडी कामगारांचे नेते कॉम्रेड राम रत्नाकर, विविध कामगार संघटनांचे नेते मार्गदर्शक कॉम्रेड गोविंद पानसरे, आयटकचे नेते कॉम्रेड डॉक्टर भालचंद्र कांगो, आदिवासी कातकरी कष्टकऱ्यांच्या नेत्या श्रीमती उल्का महाजन, राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे नेते श्री र ग कर्णिक आणि बँक कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय नेते कॉम्रेड सुरेश धोपेश्वरकर या मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आला याचे आपल्याला मनस्वी समाधान आहे. याचसोबत काही अधिवेशन प्रसंगी आपण समाजातील प्रसिद्धीपासून दूर असलेले मात्र खरेखुरे रोल मॉडेल्स यांना आमंत्रित करून त्यांच्या असामान्य कार्याची दखल घेतली, त्यांचा सन्मान केला. कॉम्रेड प्रभाकर यादव स्मृती व्याख्यानमाला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड प्रभाकर यादव यांचे दोन हजार सात साली अकाली निधन झाले. संघटनेच्या उभारणीतील कॉम्रेड यादव यांचे योगदान अतुलनीय होते. त्यांच्या योगदानाची प्रेरणादायक आठवण सदैव राहावी या हेतूने आपण सोलापूर विद्यापीठाच्या समन्वयासह कॉम्रेड प्रभाकर यादव स्मृती व्याख्यानमाला या उपक्रमाची सुरुवात दोन हजार दहा सालापासून केली. या व्याख्यानमालेत विविध क्षेत्रातील विचारवंत मान्यवरांनी व्याख्याने दिलेली आहेत. एखाद्या कामगार संघटनेने अशी व्याख्यानमाला चालवल्याचे हे अपवादात्मक उदाहरण असावे. संघटनेचा सभासद कार्यकर्ता अधिकाधिक समाजोन्मुख व्हावा, त्याच्या जाणीवा अधिक प्रगल्भ व्हाव्यात या हेतूने संघटनेने कला साहित्य क्षेत्रात काही उल्लेखनीय पुढाकार घेतले होते.
एकोणीसशे एकोणनव्वदच्या लातूर अधिवेशन प्रसंगी आपल्याच सभासदांनी दिग्दर्शित आणि अभिनीत केलेले डॉक्टर शंकरशेष लिखित पोस्टर हे दोन अंकी हिंदी नाटक संघटनेच्या प्रवासातील अत्यंत उल्लेखनीय उपक्रम होता. मूळ हिंदी नाटकाचे पुढे महाराष्ट्रभर प्रयोग झाले. नंतर याचा मराठी अनुवाद करून राज्यनाट्य स्पर्धेत देखील ते अव्वल ठरले होते. संघटनेच्या सभासदांनी सादर केलेली कॉम्रेड तुम आगे बढो ही एकांकिका नावाजली गेली. अपहरण भाईचारे का हे पथनाट्य देखील विविध शहरात सादर केले गेले. याशिवाय आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त लातूर, सोलापूर, औरंगाबाद, नांदेड या शहरातील महिला सभासदांनी विविध कार्यक्रमात कविता, नृत्य, गाणी इत्यादी सादरीकरण करून आपल्या सांस्कृतिक कलागुणांचे प्रदर्शन केले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद या काळात आतंकवादाने होरपळणाऱ्या पंजाब राज्यातील निराधार स्त्रियांसाठी पंजाब स्त्री सभा ट्रस्ट या कम्युनिस्ट पार्टीने स्थापन केलेल्या संस्थेला आपण भरघोस आर्थिक मदत केली. एकोणीसशे त्र्याण्णव साली किल्लारी परिसरात झालेल्या संहारक भूकंपात संघटनेच्या लातूरमधील कार्यकर्त्यांनी केलेली मदत आणि पुनर्वसन कार्य अत्यंत उल्लेखनीय होते. बीड शहरात पूरग्रस्तांसाठी केलेले मदत कार्य असो, सुनामी अथवा देशभरातील विविध आपत्तींमुळे विस्थापित झालेल्यांसाठी निधी संकलन असो, या सर्व प्रसंगी संघटनेचे कार्यकर्ते अग्रभागी होते. गेल्या काही वर्षांपासून संघटना कार्यक्षेत्रातील तिन्ही विभागात संघटनेतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केले जात आहे, ज्याला प्रत्येक वर्षी वाढता प्रतिसाद मिळतो आहे. सोलापूर, लातूर, औरंगाबाद विभागातील निवडक गावात पाणी फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेसोबत दोन वर्षे श्रमदान करून आपल्या कार्यकर्त्यांनी एक मे कामगार दिवस साजरा केला. कोरोना काळात विस्थापित कष्टकऱ्यांसाठी आपल्या तिन्ही क्षेत्रात मदत कार्य केले गेले. भारतीय किसान सभा, परी यासारख्या संस्थांना भरघोस आर्थिक मदत केली. दुष्काळग्रस्त गाव खोपटा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी मृत नदीच्या पुनर्जीवनासाठी तेथील जनसंघटनांशी समन्वय साधून भरीव आर्थिक मदत केली. सभासदात सामाजिक दायित्वाची भावना रुजावी या हेतूने संघटनेतर्फे आनंदवन, हेमलकसा या ठिकाणी सोशल टुरिझमचे आयोजन केले. उत्कृष्ट कार्यसंस्कृतीचा आग्रह ही ए आय बी एची ओळख खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष अंमलात आणण्यासाठी संघटना आजवर जाणीवपूर्वक प्रयत्न करत आली आहे. ठेवी संकलन, थकीत कर्ज वसुली मोहीम, ए बी सी कॅम्पेन, कृषी कर्ज नूतनीकरण, प्रलंबित कामांचा निपटारा या आणि अशा अनेक मोहिमा संघटनेतर्फे यशस्वीपणे राबवण्यात आल्या. समाधानाची बाब म्हणजे नव्या पिढीतील सभासद कार्यकर्ते हा वसा सक्षमपणे पुढे नेत आहेत.
बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये दोन हजार चार साली ऑल इंडिया फेडरेशन नामनिर्देशित प्रतिनिधी म्हणून आपल्या संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड देवीदास तुळजापूरकर यांची कर्मचारी संचालक म्हणून नेमणूक झाली. अभ्यासू आणि विश्लेषक वृत्ती, परखड भूमिका आणि निस्पृह आचरण या गुणवैशिष्ट्यांसह त्यांची पुढील पाच वर्षांची कारकीर्द अत्यंत प्रभावी ठरली. संचालक पद हे प्रतिष्ठेचे पद नसून संस्था, ग्राहक आणि कर्मचाऱ्यांच्या हितरक्षणाची जबाबदारी आहे या भावनेने त्यांनी आपले कर्तव्य निभावले. त्यांचा संचालक पदाचा कार्यकाल अनेक आदर्श प्रस्थापित करणारा सिद्ध झाला. संघटनेच्या तत्वांना सर्वाधिक प्राधान्य देण्याच्या भूमिकेमुळे व्यवस्थापनातील उच्चपदस्थांशी असहमतीचे, संघर्षाचे अनेक प्रसंग आले. मात्र त्या प्रत्येक प्रसंगी संघटनेच्या नेतृत्वाने परिणामांची तमा न बाळगता, कोणतीही तडजोड न स्वीकारता प्रसंगाला सामोरे जाण्याचे पाऊल उचलले आणि या प्रत्येक वेळी संघटना म्हणून आपण नेतृत्वाच्या पाठीमागे एकदिलाने ठामपणे उभे राहिलो याचा आज मागे वळून पाहताना आपल्याला अभिमान वाटतो. हितसंबंध दुखावलेले काही उच्चपदस्थ आणि विरोधी संघटना यांनी संगनमताने संघटनेचे नेते कॉम्रेड देवीदास तुळजापूरकर यांच्यावर बँकेच्या कामकाजातील तथाकथित अनियमितता संबंधी केलेला आरोप असो की संस्थेच्या हिताला बाधक व्यवसाय धोरण अंमलात आणणाऱ्या तत्कालीन चेअरमन विरुद्धचा संघर्ष असो किंवा अगदी अलीकडच्या काळातील एम्प्लॉईज स्टॉक ऑप्शनच्या व्यवस्थापनाच्या आवाहनाला संघटनेने केलेला विरोध असो, या प्रत्येक प्रसंगी नेतृत्वाची आणि पर्यायाने संघटनेची कसोटी होती. मात्र कसलीही तडजोड न स्वीकारता आपण आपली एकजूट आणि क्षमता सिद्ध करू शकलो आणि अधिक झळाळून मार्गस्थ होऊ शकलो हा इतिहास आहे. आज इतिहास बनलेली ही चाळीस वर्ष आपल्या पुढील आव्हानात्मक कालखंडातील प्रवासासाठीचे संचित असणार आहे. संघटना म्हणून आपली वाटचाल वेगळी का म्हणायची, तर आपण प्रस्थापित संस्कृतीलाच नव्हे तर चळवळीतील परंपरा आणि रूढ धारणांना देखील बाजूला सारून आउट ऑफ बॉक्स विचार आणि कृती करत आलो आहोत. आपल्या अवतीभोवती घडणारे वेगवान बदल, त्यातून आकाराला येत असलेल्या धारणांना, वस्तुस्थितींना प्रतिसाद देत आपल्या भवतालाला आकार देण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच आजवर आपण संदर्भपूर्ण आहोत आणि यापुढेही राहणार आहोत. संघटनेच्या कामकाजाचे लोकशाहीकरण असो की नेतृत्वाचे संक्रमण असो, या प्रत्येक बाबतीत आपण सहजपणे पुढाकार घेतला. त्यातून परस्पर विश्वासाचा आणि ध्येयाप्रती कटिबद्ध राहण्याचा वारसा आपण नव्या पिढीपर्यंत आणला. ही प्रक्रिया निरंतरपणे पुढे चालू राहणार आहे आणि हीच संघटनेच्या उज्ज्वल भविष्याची शाश्वती असणार आहे.